Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शिरदवाड येथे जंगम मालमत्ता जप्ती करण्यासाठी कॅम्पचे आयोजन. ग्रामपंचायत शिरदवाड, तालुका शिरोळ येथे आज दिनांक 27 डिसेंबर 2024 रोजी जंगम मालमत्ता जप्ती करण्यासाठी कॅम्पचे आयोजन केले होते. ग्रामपंचायत अधिनियम 1958 मधील तरतुदीनुसार गावातील मालमत्ता धारकांना थकबाकी भरण्यासाठी यापूर्वी वारंवार ग्रामपंचायत नोटीसने कळवले होते. त्यानुसार ग्रामपंचायत अधिकारी श्री विजय माळी, श्री आशुतोष पाटील, जप्ती अंमलदार श्री दत्तात्रय कांबळे, श्री सुनील मधाळे, सौ सुनीता कांबळे, पोलीस हवालदार श्री बाबाजी दराडे, रेखा कांबळे, अरुणा कांबळे, सुप्रिया बिरनाळे, निकिता खोत इत्यादी शासकीय कर्मचारी यांचे उपस्थितीत जप्ती कारवाईमध्ये आज 1 लाख रुपये इतकी रक्कम पहिल्या दिवशी वसूल करण्यात आली. सदर जप्तीमध्ये काही मिळकतधारकांच्या जंगम मालमत्तेची जप्ती देखील करण्यात आली. सदर कॅम्प हा 31 मार्च 2025 अखेर सुरू ठेवण्याचे येण्याचे सांगण्यात आले आहे. शिरदवाड गावातील नागरिकांनी आपला थकीत व चालू वर्षाचा मालमत्ता कर भरून ग्रामपंचायतीस सहकार्य करावे, असे आवाहन सरपंच सौ सुजाता कोळी व उपसरपंच श्री अर्जुन कांबळे यांनी केले. त्यास ग्रामपंचायत सर्व सदस्यांनी पाठिंबा दर्शविला आहे. न्यूज चॅनल नेटवर्क सह. Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820 897.